जय. या जगाचा नेम आहे. जोवरी चळण गा तोवरी म्हणती माझा, मानती लहान थोर, देह सुखाची काजा, इंद्रिय मावळली आला बागुल आजा, कैसा विपरीत झाला तोची देह नव्हे तुझा. जोपर्यंत चलती, जोपर्यंत तारुण्य, जोपर्यंत तुम्ही कमवत्या तोपर्यंत लोक तुमच्या पुढं पुढं करतात. काही लोकांचं टोपण नाव अण्णा असतं, अण्णा हजारे सोडून. अण्णा घरी गेले की लोक म्हणतात अण्णा चहा करू, अण्णा कॉफी करू, अण्णा शिरा करू, अण्णा तुम्हाला पोहे करू. बसणाऱ्या अण्णांनो लक्ष देऊन ऐका बरं माझं. लोक कुठपर्यंत अण्णा म्हणतात? जोपर्यंत तुमचं अन्न चालू आहे तोपर्यंत अण्णा म्हणतात. ज्या दिवशी त्या अन्नाचं अन्न बंद होईल त्या दिवशी तोच अण्णा अन्नाला महाग होतो. एवढं जरी आजकालच्या अण्णांना कळलं तरी kirtan सार्थक झालं. जो वरी चळण गा तो वरी म्हणे प्रमाण आहे ना महाराज. अरे ज्या पत्नीसाठी आपण आईला बोलत नाही, ज्या पत्नीसाठी आपण बापाला बोलत नाही, ज्या पत्नीसाठी आपण भावाला बोलत नाही, ज्या पत्नीसाठी आपण बहिणीला रक्षाबंधनकडे जात नाही, तिला भाऊबीजीला बोलत नाही, मग एवढं ज्या पत्नीसाठी तुम्ही केलं मग तिनं सुद्धा म्हातारपणात तुमची सेवा तशीच केली पाहिजे ना. आपल्या बायकोचे आपल्याविषयी असणारे उद्गार मी नाही सांगत, तुकोबाराय सांगतात. बाईल म्हणती खर मरता तरी बरे, बाईल म्हणती खर मरता तरी बरे, नासियेले घर तुमकोनिया, हो नासियेले घर तुमकोनिया.
जय हो. बाई म्हणती का मरता तरी बरे, बाई म्हणती का मरता तरी बरे, नासिले घर थुंकुनिया,
मरता तरी बरे हो
नासिले घर थुंकुनिया,
हो
नासिले घर थुंकुनिया.
बाईल म्हणती खर मरता तरी बरे, नासियेले घर थुंकोनिया. एवढे चांगले विचार तुमच्याविषयी तुमच्या गणगोताचे नाहीये, तुमच्या नातेवाईकाचे नाही, तुमच्या सौभाग्यवतीचे आहे. बाईल म्हणती खर, खर म्हणजे गाढव, खर म्हणजे काय? मरता तरी बरे नासियेले घर थुंकोनिया.
गजेंद्र हत्ती, गजेंद्र यांनी हत्ती, हत्तीला जलक्रीडा खूप आवडती महाराज. आणि एका सरोवरामध्ये जलक्रीडा करत आहेत, सोंडीमध्ये पाणी घेत आहे, मुलांच्या अंगावर टाकत आहे, पत्नीच्या अंगावर टाकत आहे. जलक्रीडा चालू असताना त्या सरोवरामध्ये एक नक्र राहत होता. नक्र यानी मगर, नक्र या शब्दाचा अर्थ काय? मगर. त्या मगराने पाय पकडला आणि पाय पकडल्यानंतर गजेंद्राला वेदना व्हायला लागल्या. पण गजेंद्र विचार करतो, मी या जंगलाचा राजा आहे आणि ज्या वेळेस या नकराला कळल की मी या जंगलाचा राजा आहे त्यावेळेस तो माझी माफी मागल. पण अपने गली में तो कुत्ता भी शेर होता है. गाईचं वजन 2000 किलो असू द्या, 1000 किलो असू द्या, पण ती गाय जर पाण्यात गेली, मगरानं जर गाईचा पाय पकडला ना तर 2000 किलोची गाय असू द्या, तिला ते बाहेर येऊ देत नाही मगर. आणि तेच मगर जर त्या पाण्याच्या बाहेर आलं तर कुत्रं खातंय महाराज, तिला कुत्रं सुद्धा फाडतंय. ज्याच्या त्याच्या एरियामध्ये ज्याची ज्याची ताकद ठरलेली आहे, ज्याच्या त्याच्या गावामध्ये जो तो श्रीमंत ठरलेला आहे. इसरूळचा श्रीमंत शेळगावपर्यंत, शेळगावमध्ये त्याचा बाप आहेच. शेळगावचा श्रीमंत पिंपळवाडीपर्यंत, पिंपळवाडीचा देळगाव गुबेपर्यंत, देळगाव गुबेचा मलगीपर्यंत, मलगीचा मेकरपाट्यापर्यंत, मेकरपाट्याचा चिखलीपर्यंत, चिखलीचा बुलढाण्यापर्यंत. प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्याची ज्याची ताकद कमी आहे, ठरलेली आहे. नकराने पाय ओढल्यानंतर गजेंद्राला दुःख व्हायला लागलं. आपल्या पत्नीला आवाज आला, ए अगं ऐकलंस का? अगं पाय पकडलाय का कोणी माझा, वेदना होत आहेत. सर्व पत्नीने सोंडीला सोंड लावली आणि त्याला वरती काढण्याचा प्रयत्न केला, पण गजेंद्र काही मात्र वरती येत नाहीये. मुलानेही प्रयत्न केला, पत्नीनेही प्रयत्न केला. 1 दिवस, 2 दिवस, 4 दिवस, 6, 7, 17, 18 दिवस झाले, पण गजेंद्र काही पाण्याच्या वर येत नाहीये. शेवटी मुलं सांगू लागले, ए आई अगं जाऊ दे ना ग, पिकलेलं पाणी कधी ना कधीतरी पडणार आहे, त्याच्यामुळे आपण किती दिवस थांबायचं. हे वाक्य ज्यावेळेस गजेंद्राच्या कानावर पडलं त्यावेळेस गजेंद्राच्या डोळ्याला धारा लागल्या. गजेंद्र विचार करू लागला, अरे काय नाही केलं मी या मुलांसाठी. पाऊस जर आला तर त्यांना माझ्या वाव्याखाली घेतलं, पण कधी पाऊस त्यांच्या अंगावर पडू दिला नाहीये. ऊन जर लागायला लागलं तर ऊन माझ्या पाठीवर घेतलं, त्यांना माझ्या हृदयाशी धरलं, पण त्यांना कधी ऊन लागू दिलं नाही. आणि संकटकालीन लोक मला सोडून जातील, हा जगाचा नियम आहे.